शुक्रवारी रिझर्व्ह बँकेची पतधोरण समितीची बैठक पार पडली. बऱ्याच काळापासून प्रतीक्षित असलेला निर्णय काल झाला, तो म्हणजे रेपो रेट कमी करण्याचा. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट 25 बेसिस पॉईंटनी कमी करत सर्वांना सुखद धक्का दिला. लगेच सगळीकडे बँकांच्या कर्ज स्वस्ताईचा विषय सुरू झाला. उद्योग जगतातही जबरदस्त उत्साहाचे किनार पसरले. नक्की हा विषय आहे काय? रेपो रेट, मॉनिटरी पॉलिसी म्हणजे नेमकं असतं काय? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गृहकर्जे म्हणजेच होम लोन्स खरंच स्वस्त होणार आहेत का? या सर्वांचीच उत्तरं समजून घेऊया आणि हा विषय नेमका असतो काय हेही समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामॅन रिद्धेशसह आपलं MahaMTB मध्ये स्वागत करतो. पहिले आपण रेपो रेट आणि मॉनिटरी पॉलिसी पासून सुरुवात करू. भारतीय रिझर्व्ह बँक ही आपल्या देशातील सर्व बँकिंग क्षेत्राची अपेक्स बँक म्हणून प्रतिनिधित्व करते. जरी अर्थसंकल्प तसेच इतर धोरणांमुळे सरकार देशाच्या आर्थिक विकासाची दिशा ठरवत असलं तरी या सर्वांना आवश्यक पतपुरवठा हा बँकांकडूनच होत असतो. त्यामुळे भारतात आर्थिक क्षेत्राचा अभ्यास करायचा असेल तर रिझर्व्ह बँकेचा आणि तिच्या धोरणांचा देखील अभ्यास महत्त्वाचा ठरतो. आता पतधोरण म्हणजे काय हे बघूया. रिझर्व्ह बँकेचे पतधोरण म्हणजे एक मॅक्रो इकॉनॉमिक म्हणजेच स्थूल आर्थिक धोरण आहे, ज्यातून अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा, त्याचं व्यवस्थापन यांसारख्या विषयाचा अभ्यास या धोरणाच्या माध्यमातून होत असतो. यातून चलनवाढ, उपभोग, रोखीची वाढ आणि तरलता यांसारखी व्यापक उद्दिष्टे साध्य केली जातात. या पतधोरणाच्या माध्यमातून रिझर्व्ह बँक खुल्या बाजारातील बँकांच्या कामकाजाचे व्यवस्थापन, बँकांच्या व्याजदराचे व्यवस्थापन, रोख राखीव प्रणाली, पतनियंत्रण धोरण या सर्व गोष्टींचे नियंत्रण करते. या धोरणातून सरकारला आर्थिक बाबींबद्दल सल्ला देणे या गोष्टी या पतधोरणाचा भाग असतात. वेळोवेळी हस्तक्षेप करून रिझर्व्ह बँक भारतीय अर्थव्यवस्था नियंत्रणात ठेवण्याचं काम करते. आता बघू रेपो रेट म्हणजे काय. आपण जशी बँकांकडून कर्ज घेतो तशी बँकाही रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेतात. त्या कर्जावरचा रिझर्व्ह बँक आकारत असलेला व्याजदर म्हणजेच रेपो रेट. जेव्हा रेपो रेटमध्ये कपात होते तेव्हा बँकांना कर्ज स्वस्त दरात मिळते. त्यामुळे बाजारात पतपुरवठा करायला बँकांकडे पैसे उपलब्ध होतात आणि बाजारात रोख पैशांची उपलब्धता वाढते. जर हा रेपो रेट वाढवला तर नेमकी याच्या उलट परिस्थिती होऊन बाजारातील रोखीची कमतरता निर्माण होते. एकूणच अर्थव्यवस्थेवर नियंत्रण मिळवण्याचे रेपो रेट रिझर्व्ह बँकेचे एक प्रमुख अस्त्र आहे. आता बघूया नक्की विषय झाला काय. शुक्रवारी झालेल्या पतधोरण समितीच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला. रिझर्व्ह बँकेने 25 बेसिस पॉईंटनी हा रेट कमी केला, म्हणजे आता रेपो रेट हा 6.50% वरून 6.25% येणार आहे. डिसेंबर 2022 नंतर आता पहिल्यांदाच रिझर्व्ह बँकेने हा रेट कमी केला. त्यामुळे आता बँकांना कर्ज वगैरे देण्यासाठी जास्त पैसे उपलब्ध राहतील.
त्यातून बाजारात जास्त पैसा येईल आणि गुंतवणुकीला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. या गोष्टीचा सर्वात फायदा हा कॉर्पोरेट कर्ज घेणाऱ्यांना होईल. त्यांच्याकडून आता गुंतवणूक वाढेल अशीही अपेक्षा आहे. कोरोना काळाच्या पार्श्वभूमीवर देशात महागाईचा भडका उडू नये म्हणून रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेट वाढवून 6.50% करण्यात आले होते. त्यानंतर सातत्याने वाढणारी महागाई, रशिया युक्रेन युद्ध, इस्रायल हमास संघर्ष यांच्या पार्श्वभूमीवर तयार झालेली जागतिक अस्वस्थता यामुळे भारतात महागाईचा भडका उडू नये आणि देशाची अर्थव्यवस्था नियंत्रणात राहावी यासाठी रिझर्व्ह बँकेने गेली 2.25 वर्ष या रेपो दरात काहीच बदल केला नव्हता. आता सगळं सावरत असताना भारतीय अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणण्यासाठी केंद्र सरकारने करमुक्त उत्पन्नाची मर्यादा घसघशीत वाढवली. त्यानंतर आता रिझर्व्ह बँकेकडूनही अशाच प्रकारचा निर्णय घेतला जावा अशी सर्वांचीच अपेक्षा होती. आता या निर्णयामुळे सर्वांनाच दिलासा मिळणार आहे. आता बघूया या सगळ्याचा आपल्यावर खरंच काय परिणाम होणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्ज खरंच सरसकट स्वस्त होणार आहेत का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. सरसकट सर्वच कर्जांना या रेपो रेट कपातीचा फायदा होणार नाही. व्याजदरांमध्ये दोन प्रकारचे व्याजदर असतात, एक स्थिर किंवा कायम व्याजदर आणि दुसरे म्हणजे बदलते म्हणजे फ्लेक्झिबल व्याजदर. ज्या लोकांनी स्थिर व्याजदराने कर्ज घेतलंय त्यांना या रेपो कपातीचा काहीच फायदा होणार नाही. ज्यांनी फ्लेक्झिबल रेटने कर्ज घेतलंय त्यांना मात्र याचा नक्कीच फायदा होणार आहे. हाच प्रकार सध्या ज्यांनी कर्ज घेतले आहे त्यांनाही लागू होणार आहे. आता आनंदाची बाब म्हणजे नवीन कर्ज घ्यायला जाणाऱ्या लोकांना याचा मोठाच फायदा होणार आहे, कारण त्यांना स्वस्त दरात कर्ज मिळणार आहे. बँकांकडून गुंतवणूक करणाऱ्या म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट, रिकरिंग डिपॉझिट यांनाही याचा फायदा होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते आता नजीकच्या काळात एवढ्यात तरी या रेपो दरात काहीच बदल होण्याची शक्यता नाही. त्यामुळे अर्थव्यवस्थेला बळकटी देणारा आणि मध्यमवर्गीयांना खुशखबर देणारा हा निर्णय अजून काही काळ तरी आपला प्रभाव दाखवतच राहणार. एकूणच अर्थव्यवस्थेला पूर्वपदावर आणण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक या दोघांकडूनही पूर्ण प्रयत्न करण्यात आले. त्याचे नक्कीच चांगले परिणाम दिसतील हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.